रामकृष्ण हरी. नवनाथ बोन सोनवणे, पिंपरी दुमाला, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बरं साहेब, आपण ट्रॅक्टर धंद्यामध्ये कधीपासून आहेत?
18 वर्षापासून.
बर, ह्याच्या अगोदर lemken घ्यायच्या अगोदर तुम्ही कुठला नांगर वापरत होते काय?
लोकल ब्रँड पहिला सिंगल फळे होता, नंतर डबल फळे घेतला.
बर.
त्याच्यानंतर मग त्याचे लेमकेनचे तुमचे व्हिडिओ पाहून मला जरा ते आवडले, मग चॉईस केला.
आणि तुम्ही जे सिंगल पलटी, डबल पलटी वापरले,
हां,
त्याच्यात आणि लेमकेनच्या कामामध्ये काय फरक?
फरक आहे ना, सारखं रान धरणं, बारीक ढेकूळ निघणं.
हा. बर.
तसं त्या नांगरांमध्ये काही ठिकाणी निबर ठिकाणी लागत नव्हता, काही ठिकाणी लागायचा.
हॅलो.
तसं हा सारखा रान धरून चालतो.
हॅलो.
बर बर. आणि दुसरं काय अजून तुम्हाला वेगळं काय वाटलं लेमकेनमध्ये?
हा, आले आले.
वेगळं ट्रॅक्टरला त्रास करीत नाही, ट्रॅक्टर सहज चालतो.
हा. बर.
तसं बाकीच्या नांगरांमध्ये काय टायमाला ट्रॅक्टरला त्रास करायचं, पण हा आपलं न त्रास करता आपलं सहज ट्रॅक्टर चालतो.
हं. बर. आता हे शेजारी उभं राहिले शेतकरी आहेत, ते त्यांच्याच रानात सध्या नांगर चालू आहे. तर तुमचा दोन शब्द अनुभव सांगा थोडंसं. आता तुम्ही पण बघितलं, तुम्ही पण शेती बऱ्याच वर्षापासून करताय, तर ह्या नांगरामध्ये काय फरक जाणवला का तुम्हाला लेमकेनमध्ये?
पहिले ना मोठ्या ट्रॅक्टरमध्ये वेगळं मोठं निघायची.
हा हा हा.
आता जी ही जे नांगरट येते एक सारखी आणि ढेकळं बारीक दिसतात.
हं. बर बर.
रानही सारखं धरते, माप सारखी पडते.
राहण्यासाठी तर तुम्ही lemken पण कसं काय पोहोचले बरं?
तुमचे व्हिडिओ पाहून.
बर. तर इतर शेतकऱ्यांसाठी काय सल्ला असेल तुमचा लेमकेन बद्दल?
ज्याला जास्त व्यवसाय करायचा त्यांनी लेमकेनच चॉईस करावा. बँड होत नाही.
हं.
समजा ना रुतडला तर ते नट तुटले जातात.
हं.
तसं बाकीचे नांगराचं नाही, ते रुतडला तर बँड होते.
हे वैशिष्ट्य आहे लेमकेनचे थोडक्यात.
हो.
ठीक आहे सर, धन्यवाद.